Lok Samachar 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याची सर्वात मोठी आणि हृदयद्रावक बातमी मालेगावहून येत आहे. एकापाठोपाठ घडलेल्या दोन भयानक अत्याचाराच्या घटनांमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. 16 नोव्हेंबर 2025 रोजी मालेगावच्या डोंगराळे गावात घडलेली क्रूर घटना. एका 3.5 वर्षीय चिमुकलीला कॅडबरी देऊन पळवून नेत तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपी विजय संजय खैरनार या नराधमाला पोलिसांनी अटक केली आहे. संतापाचा उद्रेक. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली. हजारो लोकांनी मालेगाव कोर्टासमोर हिंसक आंदोलन केले, चप्पलफेक केली आणि गेट तोडण्याचा प्रयत्न केला. आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर करावे लागले. संतप्त आंदोलकांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी करत रस्ते रोखले आणि दुकाने बंद पाडली. त्याची कोठडी 27 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती आणि आता तो न्यायालयीन प्रक्रियेत आहे. राजकीय हस्तक्षेप. मंत्र्यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्याचे आश्वासन दिले आहे. पहिली घटना ताजी असतानाच नोव्हेंबर 25 रोजी मालेगाव पुन्हा एकदा हादरले. यावेळी 13 वर्षीय गतिमंद मुलीवर 55 वर्षीय व्यक्तीने अत्याचार केल्याची दुसरी घटना समोर आली. परिणाम, या दुसऱ्या हल्ल्यामुळे परिसरातील भीती आणि संताप अधिक वाढला आहे. दोन्ही घटनांतील विकृत आरोपींना कठोर आणि त्वरित शिक्षा व्हावी, अशी मागणी नागरिकांनी लावून धरली आहे. मालेगावमध्ये विकृतीचा हा हैदोस थांबायला हवा. दोन्ही प्रकरणांचा तपास तातडीने पूर्ण करून आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळणे गरजेचे आहे. या घटनेवरची प्रत्येक ताजी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अधिक माहितीसाठी Lok Samachar 24 तासला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.